एक महत्त्वाची बातमी समोर येते. पिंपरी चिंचवड शहरातील निगडी परिसरात असलेल्या महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची अज्ञातांकडून विटंबना करण्यात आली आहे. ही महत्त्वाची बातमी तुम्ही आपला आवाजवर पाहत आहात. निगडी येथे असलेल्या महाराणा प्रताप उद्यानात महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचा भाला अज्ञातांकडून तोडण्यात आला असून पिंपरी चिंचवड शहरातील राजपूत समाज संघटना आक्रमक झाली आहे. या प्रकरणी महाराणा प्रताप यांना मानणारा वर्ग, त्याचबरोबर राजपूत समाजाकडून या प्रकरणी निषेध आंदोलन करण्यात आलंय. हाताला काळ्या फिती बांधून या संपूर्ण घटनेचा राजपूत समाजाकडून तीव्र निषेध करण्यात आला असून या प्रकरणी जो कोणी या घटनेमध्ये सहभागी आहे त्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन निगडी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलंय. तसेच आक्रमक झालेल्या राजपूत समाजाकडून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी घेतलेला आढावा पाहूया.
महाराणा प्रतापांचा भाला तोडणाऱ्यांचा, महाराणा प्रताप यांचा भाला तोडणाऱ्यांचा, महाराणा प्रताप यांचा भाला तोडणाऱ्यांचा, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
नुकतेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळण्याची दुर्दैवी घटना घडली होती, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात निषेधाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. आपण जर पाहिलं तर ही घटना ताजी असतानाच आता पिंपरी चिंचवड शहरातील निगडी परिसरात असणाऱ्या महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. माझ्या मागे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी महाराणा प्रताप यांचा पुतळा आहे. त्यांचा जो भाला होता तो तोडण्यात आला आहे, ज्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील राजपूत समाज असेल, हिंदू समाजातील काही नागरिक असतील, त्याचबरोबर महाराणा प्रताप यांना मानणारा वर्ग जो आहे तो आक्रमक झालेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे राजपूत समाजाचे अध्यक्ष आहेत शिवकुमारजी. एकंदरीत जर प्रकरण पाहिलं तर अतिशय निंदनीय प्रकरण आहे, कारण महाराणा प्रतापांचा जो पुतळा आहे या ठिकाणचा, त्यांचा जो पुतळ्यावरील भाला होता तो तोडण्यात आला. नेमकं काय सांगाल?
प्रथमतः मी या ठिकाणी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत महाराणा प्रताप यांना या ठिकाणी वंदन करतो. खूपच निंदनीय प्रकार या ठिकाणी या 4-5 दिवसामध्ये घडलेला आहे. खरं तर आपले हे येणाऱ्या समाजासाठी हे राष्ट्रपुरुष जे आहेत एक प्रेरणा असते आणि त्यांच्या माध्यमातून आपण काहीतरी नवीन शिकत असतो आणि देशामध्ये जसं आपण वागत असतो आणि अशा राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याची जर विटंबना होत असेल तर निश्चितच हे खूप निंदनीय प्रकार आहे. आणि अशा जो समाजकंटक आहे, नतरभ्रष्ट आहे, अशा पुतळ्याची विटंबना करणाऱ्याला कठोरात कठोर कारवाई या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे.
सध्या काय काय मागणी केली तुम्ही? कारण तुम्ही आता थोड्याच वेळात आयुक्तांना भेटणार आहात, पोलीस आयुक्तांना भेटणार आहात, काय मागणी केली?
या ठिकाणी आम्ही प्रथमतः हे जे दुष्कृत्य या ठिकाणी झालेलं आहे त्या दुष्कृत्य करणाऱ्या सर्वष्ट अज्ञात इसमाचा तात्काळ प्रभावाने या ठिकाणी शोध घेऊन त्याला तात्काळ पद्धतीने या ठिकाणी अटक करण्यात यावी. <clears throat> दुसरं, महाराणा प्रतापांचा हा जो या ठिकाणी पुतळा भाला तुटलेला आहे त्या भाल्याची दुरुस्ती त्या ठिकाणी लवकरात लवकर करण्यात यावी आणि या ठिकाणी या महाराणा प्रतापांचा जो भाला तुटलेला आहे तर त्याऐवजी आम्हाला या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्याची या ठिकाणी आम्ही आयुक्तांना या ठिकाणी मागणी करणार आहोत. यापूर्वी देखील या ठिकाणी आम्ही अश्वारूढ पुतळ्याची मागणी केलेली आहे, परंतु आयुक्तांनी या ठिकाणी अजूनही त्याच्यावरती काही विचार केलेला नाही.
खरं तर तुम्ही आता आयुक्तांवरच फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, नेमकं काय सांगाल?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह साहेब यांना गेल्या 2-3 वर्षापासनं म्हणजे राजेश पाटील असतील, हर्डीकर सर असतील आणि शेखर सिंह यांना वेळोवेळी आपण निवेदन देऊन महाराणा प्रताप पुतळा या ठिकाणी उद्यानात सुरक्षा रक्षक देण्यात यावे म्हणून आपण 3-4 वर्षापासून मागणी करत आलोय. पण आयुक्त साहेब यांनी आपल्या मागणीला केराची टोपली दाखवलेली. तर माझं म्हणणं असं आहे, या महाराणा प्रताप पुतळा तोडफोड प्रकरणी शेखर सिंह यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण त्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे. इथले स्थानिक नगरसेवक, कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीच्या वतीने किंवा राजपूत समाजाचे लोक, आम्ही अनेक वर्षापासून त्यांच्याकडे मागणी करतो की या महाराणा प्रताप उद्यानाला सुरक्षा रक्षक देण्यात यावा, CCTV कॅमेरे सुरू करण्यात यावे, स्वच्छता राखण्यात यावी, लाईट बसवण्यात यावी, बाकडे बसवण्यात यावे. पण आयुक्त जाणून बुजून दुर्लक्ष करतात. आता त्यात ही घटना 3-4 दिवसात झालेली आहे की महाराणा प्रताप यांचा जो भाला होता तो तोडण्यात आला. आज भाला तोडायची मजल गेली सुरक्षा रक्षक नसल्यामुळं. उद्या पुतळा तोडला तर याची जबाबदारी आयुक्त साहेब यांची आहे. तर माझं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीने की आयुक्तावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा या तोडफोड प्रकरणी.
खरं तर आपण पाहतोय सिंधुदुर्गातलं प्रकरण ताजं असताना आता आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशा प्रकारे महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याची विटंबना झाली, काय भावना व्यक्त करा?
प्रथमतः जो सिंधुदुर्गमध्ये जो प्रकार घडला याचे अजून दुःख सर्वांचं ओसरायचं आहे, तोपर्यंतच पिंपरी चिंचवडमध्ये जो राजपूत समाज राहतोय यांच्या भावना पूर्ण दुखवण्यात आलेल्या आहेत. कारण हा जो प्रकार घडलेला आहे महाराणा प्रताप यांचा भाला तोडण्याचा, याबद्दल सर्वांचे दुःख अनावर झालेलं आहे. जर प्रशासनाने या प्रकरणी जर 2 ते 3 दिवसामध्ये जर लवकरात लवकर हा प्रकरण आमचं जे आहे ते पूर्ण आरोपीला पकडून जर निकाली नाही लावलं तर इथून पुढे राजपूत समाज पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा यांच्यातर्फे पूर्ण उद्यानामध्ये आमरण उपोषण छेडण्यात येणार आहे. त्यानिमित्त सर्व आत्ताच मी सरकारला किंवा प्रशासनाला निवेदन देऊ इच्छितो की बाबा आपण जो हे प्रकार घडला याला लवकरात लवकर आपण निकाल लावावा.
आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहरात अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे, कारण ह्या ठिकाणी निगडीमध्ये असलेल्या महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचा भाला अज्ञातांकडून तोडण्यात आलाय. आपण पाहू शकतो की संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील राजपूत समाज असेल, हिंदू समाज असेल, त्याचबरोबर महाराणा प्रताप यांना मानणारा वर्ग असेल, तो कुठेतरी आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जे आहे निगडीच्या पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले. आता जे आहे पोलिसांमार्फत जे आहे या संपूर्ण प्रकरणाचा शोध घेण्यात येतोय. तुर्तास जर आपण पाहिलं तर माझ्या मागे मोठ्या संख्येने या ठिकाणी राजपूत समाजाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. त्यांनी हाताला जे आहे काळे फितं बांधून जे आहे या संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.